अशा पद्धतीने आपले 4 नान तयार झालेले आहेत. हा पावशेर मैदा होता, पावशेर मैद्यामध्ये 4 नान तयार झालेले आहेत आपले. घरच्या घरी असे खूप असे क्रिस्पी नान तयार होतात आणि गरम गरमच खायचे तर चांगले लागतात. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ सायंकाळ. संध्याकाळचे वाजलेले आहेत 6. दिवा अगरबत्ती वगैरे सगळी झालेली आहे माझी आणि चहा वगैरे झालेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं, दादांचं, सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आपण आज खूप छान अशी रेसिपी बघणार आहे. हॉटेलमध्ये जो नान मिळतो बघा, तो अगदी हॉटेलसारखा आपण घरच्या घरी बनवू शकतो. केलेला स्त्रीला तर एवढा आवडला, प्रचंड आवडला. आणि नक्की एकदा तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा या पद्धतीने. गव्हाचं मी इथं मैदा वापरलेला आहे, तुम्ही गव्हाचं पीठ जरी वापरला तरीसुद्धा एकच नंबर रेसिपी होते. मला तर खूप आवडला. आता मी ज्यावेळी पनीरची वगैरे भाजी बनवीन, म्हणजे असं कोणती पण पालक पनीर असेल किंवा काजू कुर्मा वगैरे घरात आपण बनवला तर त्यावेळी नक्कीच असा नान मी सगळ्यांसाठी करणार आहे. पावशेर मैद्याचंच मी केलेलं होतं काल, पण छान वाटलं. परत एकदा नक्की करणार आणि तुम्हीसुद्धा ती रेसिपी नक्की ट्राय करा. आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. कमेंट मात्र करायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या लाईक आणि कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
श्री व्यंकटेश स्तोत्र. व्यंकटेश वासुदेवाः प्रद्युम्नमितविक्रमः संकर्षण अनिरुद्धश्च शेषाद्रिपतिरेव च जनार्दनः पद्मनाभो व्यंकटचलवासिनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधव भक्तवत्सलः गोविन्दो गोपतिः कृष्णः केशवो गरुडध्वजः वराह वामनश्चैव नारायण अधोक्षजः श्रीधरः पुंडरीकाक्षः सर्वदेवस्तुतो हरिः श्रीनृसिंह महासिंह सूत्रकारः पुरातनः रमानाथो महाभर्ता मधुरः पुरुषोत्तमः चोलपुत्रप्रियः शान्तो ब्रह्मदिनवरप्रदः श्रीनिधिः सर्वभूतानां भयकृद्भयनाशनः श्रीरामो रामभद्रश्च भवबन्धैकमोचकः भूतावासो गिरावासः श्रीनिवासः श्रीः पतिः अच्युतानन्द गोविन्द विष्णुवेङ्कटनायकः सर्वदेवकशरणं सर्वदेवदेवकदेवतं समस्तदेवकवच सर्वदेवशिखामणिः इति कीर्तित यस्य विष्णुर्मिततेजसः त्रिकालयः पठे नित्य पाप तस्य न विदते. राजद्वारे पठेद घोरे संग्रामे रिपुसंकटे भूतसर्पपिशाचादि भयनास्ति कदाचन.
आता हे 10 ओवीपर्यंत आपल्याला म्हणायचं आहे. मी एक साथ असं 3 वेळा म्हणणार आहे. 10 ओवीच्या पुढं जे आहे ते आहे ते फलश्रुती आहे. मग आपण 3 वेळा म्हणायचं असेल तर 2 वेळा आपण 10व्या ओवीपर्यंत म्हणायचं आणि तिसऱ्यांदा संपूर्ण सगळं म्हणायचं आहे. अपुत्रो लभते पुत्रान् निर्धनो धनवान भवेत रोगार्तो मुच्यते रोगात बंधो मुच्यते बंधनात. परत चालू करायचं. व्यंकटेश वासुदेवाः प्रधन्ममित विक्रमः संकर्षण अनिरुद्धच शेषाद्रिपतिरेव च जनार्दनः पद्मनाभो व्यंकटचलवासिनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधव भक्तवत्सला. आता माझं 2 वेळा वाचून झालेलं आहे. हे तिसरी ओळ आहे. तर 10व्या ओवीपर्यंत मी आता म्हणलेलं आहे. 11व्या ओवीपासून ते 15व्या ओवीपर्यंत ही फलश्रुती आहे. चला तर आपण वाचूया, फलश्रुती वाचूया. यदधिष्ठतम लोके तत्प्राप्न संशयः ऐश्वर्यराजसन्मान भुक्तिमुक्तिफलप्रदं विष्णुलोकेक सोपान सर्वदुःखैकनाशनं सर्वैश्वर्यप्रदनुना सर्वमंगलकारकं मायावी परमानंद तत्वा वैकुंठमुक्तं स्वामी पुष्करिणे तीरे रमया सह मोदते कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेंकटनाथाय श्रीनिवासाय ते नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु. रोज संध्याकाळी आपल्या देवाची दिवा अगरबत्ती वगैरे केली, उदबत्ती वगैरे लावली, कापूर लावला की रोज संध्याकाळी आपण कालभैरवाष्टक म्हणायचं असतं उत्तरेला तोंड करून. तर चला म्हणूया श्री कालभैरवाष्टक स्तोत्र. ओम देवराजसेवे मान पावनादि पंकजं व्यालि यज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादि योगिवृंदवन्दितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्करं भवाम्बितितारकं परं नीलकण्ठमिस्पितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
चातुर्मास चालू असल्यामुळे मैत्रिणींनो आपल्याला भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची रोज सेवा ही करायचीच आहे. काही नाही काही झालं तर व्यंकटेश स्तोत्र रोजच्या रोज तुम्ही वाचत जावा, कालभैरवाष्टक एकदा वाचत जावा. आणि त्यानंतर मी संध्याकाळचे पडदे वगैरे धुवाय काढलेले होते. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की मी खिडकीमध्ये कपडे वाळत घालते, तर मग जास्त वाळत घालायला जागा नसते. मग संध्याकाळी कसं ती रोजची कपडे वाळले जातात आणि मग त्यानंतर आपल्याला हे पडदे वगैरे वाळत घालता येतात. त्यासाठी मी 2 पडदे काढले आहे आणि इस्त्रीचं दप्तर पण आज शनिवार होतं म्हणून धुवून टाकूया म्हटलं.
मैदा सगळ्यात प्रथम चाळून घ्यायचा. त्यानंतर जे दही वापरणार आहे आपण ते आंबट वापरायचं याच्यासाठी. दही थोडं जास्त घ्यायचं आणि त्यानंतर मीठ घालायचं आहे चवीनुसार.
अर्धा चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा, थोडंसं तेल घालायचं आहे, थोडंसं तेल घालायचं आहे, तेल कच्चंच घालायचं आणि हाताने चांगलं सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं असं सुमसुमीत पाणी घ्यायचं आहे, खूप कडक घ्यायचं नाही, सुमसुमीत असं पाणी घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालत आपल्याला चांगलं व्यवस्थित असं सैलसर मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तुम्ही आता मी इथं मैदा वापरलेला आहे, तुम्ही इथं गव्हाचं पीठ जरी वापरला तरीसुद्धा चालते. इतपत असं सैलसर आपल्याला पीठ हे मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. आता याचे आपण गोळे करून घेऊया. आता मी हा पावशेर मैदा घेतलेला आहे. तुमच्या घरातल्या माणसांच्या क्वांटिटीनुसार तुम्ही मैदा घेऊ शकता. याला कलोंजी लावायची असते, पण ती काय माझ्याजवळ नाही आहे, त्यामुळं प्लेनच नान मी करून दाखवणार आहे तुम्हाला. आणि लसूणी नान, दोन प्रकारचे नान मी करून दाखवणार आहे. हे पहा, 4 आपले गोळे बरोबर झालेले आहेत. इकडे तवा आपण गरम करायला ठेवलेला आहे, लाटून घेऊया. आधी सुक्कं पीठ थोडंसं भुरभुरायचं याच्यावर, म्हणजे मैदा पीठ. म्हणजे जर तुम्ही गव्हाच्या पिठाचा करणार असाल तर ते सुद्धा तुम्ही हे केला तरी चालतं. थोडंसंच पीठ लावायचं, जास्त काय लावायचं नाही. आपल्याला असा लांबडा नान बनवायचा आहे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त असा म्हणजे हे पण नाही, जाड पण नाही, असा नान आपल्याला बनवायचा आहे.
या बाजूला आपल्याला पूर्ण असं पाणी लावून घ्यायचं आहे. पूर्ण सगळीकडे पाणी लावून घ्यायचं.
आणि पाणी लावलेली जी बाजू आहे ती खाली करायची. लक्षात ठेवा, हा प्लेन नान आहे. चला तर आपण आता तव्यात टाकून घेऊया. अशा पद्धतीने आपण नान टाकून घेतलेलं आहे. आता दुसरा लाटून घेऊया आपण. हे पहा, तवा आपला चांगला म्हणजे एकदम तापलेला आहे, त्यामुळे व्यवस्थित तो नान भाजत आहे. उलटून घेताय का बरं? हे पहा, आपला नान भाजलेला आहे. आता आपण हा पलटी करून भाजून घेऊया. याला कसं असतं, दांड्याचा जो तवा असतो तो शक्यतो लागतो. एक मिनिट थांब.
दांड्याचा तवा असला लोखंडी तवा की बरं पडतं, पण तसा तवा नव्हता, आता हे ॲल्युमिनियमचाच आहे. तर मी काय केलं, सांडशी उलटी धरली आणि बरोबर ते व्यवस्थित भाजून घेतलं.
हे पहा, खूप छान आपला नान झालेला आहे. आता याला वरनं बटर लावायचं आहे, पण बटर माझ्याकडे काही नाही आहे. एकदम असा कुरकुरीत नान आपला झालेला आहे. हे पहा, खालून पण किती छान झालेला आहे, बघू शकता तुम्ही. खूप हॉटेलसारखा असा नान आपला बनतो. चला याला आपण आता माझ्याकडे बटर नाही, मी तेल लावून दाखवतो तुम्हाला.
नानला शक्यतो बटरच लागतं, पण बटर काय माझ्याकडे नव्हतं, त्यामुळे मी तेल लावलं. तुम्ही तूपसुद्धा लावू शकता.
असा काढायचा आणि याला आपण म्हणजे असं बटर लावून घ्यायचं. आता मी तेल लावून दाखवते तुम्हाला. तव्यामध्ये लावायचं नाही, लक्षात ठेवा, कारण की तव्याला जर पाणी लागलं, तेल लागलं तर दुसरा नान आपला चिटकत नाही. हे पहा, किती छान एकदम क्रिस्पी नान आपला झालेला आहे, मस्त झालेला आहे. चला आता तुम्हाला लसूणी नान मी करून दाखवते. असं सगळीकडे पाणी लावून घ्यायचं आणि तव्यामध्ये आपण आता टाकून घेऊया. आता याच्यावर आपण
खिसणीच्या सहाय्याने लसूण असा खिसून घालायचा आहे. कलोंजी पण याच्यावर घालतात, पण कलोंजी पण माझ्याकडे काय नव्हती. मी कोथिंबीर आणि लसूण दोन्ही घातलेला आहे आणि वरनं थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे.
टाकायचं आहे.
लसूण असा मोठा असला की एकच खिसला तरी चालतो. आता मी लसूण खिसून टाकलेला आहे याच्यावर. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर पण आपण टाकूया आणि याला आपण थोडंसं पाण्याचा हात लावायचा आहे, थोडंसंच. आणि त्यानंतर आपण आता असं भाजून घेऊया.
किती छान पद्धतीने आपला नान फुगलेला आहे बघू शकता तुम्ही. एकच नंबर घरच्या घरी अशा करायचा. पण कसं करायचं तर भाजी वगैरे सगळी बनवून ठेवायची आणि ज्यावेळी जेवायला आपण बसतो त्यावेळी असं गरम गरम नान करायचे आणि सगळ्यांना वाढायचे, कारण हे गरम गरम असताना चांगलं लागतं. जसं ते गार होईल तसं ते वातड होतं आणि खायलासुद्धा मजा येत नाही. त्यामुळं हॉटेलमध्ये कशी रोटी आपल्याला लागेल तशी आणून देतात, त्याच पद्धतीने आपण गरम गरम असे नान करून घ्यायचे. अशा पद्धतीने 2 नान मी बनवलेले आहेत. एक आहे तो प्लेन नान आणि दुसरा आहे तो लसुणी नान. तर दोन्ही नान खूप चांगले होतात, करून बघा तुम्ही. पण याच्याबरोबर भाजीसुद्धा तशी अशी पालक पनीर, काजू कुर्मा अशाच भाज्या छान लागतात. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो आजची नानची रेसिपी होती.
अशा पद्धतीने आपले 4 नान तयार झालेले आहेत. हा पावशेर मैदा होता, पावशेर मैद्यामध्ये 4 नान तयार झालेले आहेत आपले. घरच्या घरी असे खूप असे क्रिस्पी नान तयार होतात आणि गरम गरमच खायचे तर चांगले लागतात.
तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर जाता जाता व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या लाईक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि रेसिपी नक्की ट्राय करून बघा. चला तर पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.